बोलतायत आदरणीय पवार साहेब आता दोन शब्दांचे सगळ्यांचे ज्येष्ठ सरकारी लोकसभेच्या निवडणुकीला किंवा सगळ्यांच्या वतीनं

पाच वर्ष नाही सहा बंद होईल आणि दोन दिवसांनी आपल्याला मसाचा निर्णय घेत आहे तो घेत असताना ज्यांनी आयुष्य वेळ ज्या कुटुंबाला आयुष्य भॻा लोक जी सेवा कंहिंजे अभे सां महिसू जंहिंखे खुतारी वञण जो माण्हू समन ॾाढी मताणेशा लोकसे में सिंधा फटिनि त्या ठिकाणी फार काही लोक म्हणतात मलाही काही लोक असं म्हणले की लोकसभा येऊन होती या तरुण माणसाला कसा फायच होता तिथं कोणत्याही वडीललाही फार फायचा मला मोठी गमत वाटते की अशा सरकार लोक कसा करतात लोकशाहीमध्ये काम करण्याची हिंमत कर्तृत्व आणि समाजाची बांधिलती या गोष्टी असल्याच्या नंतर वेळ त्याचे आरोप होत उदाहरण सांगायचं झालं माझ्या वयाच्या सव्वीसा वर्षी मी महाराष्ट्राच्या विधानसभेत नियोजन गेलो सव्वीस वर्षामध्ये एकोणतीस वर्षामध्ये मंत्रिमंडळाचा मंत्री राहतो आणि सदतीच्या वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहतो तुझं वय काय अजून आहे आणि इथं घराची पार्श्वभूमी आहे इथं आल्याच्या नंतर मी सहजच विचार करत होतो की एकेकाळी माझ्या राजकारणातल्या सुरुवातीच्या काळामध्ये मी कधीकधी आखून येत असे माझे मोठे भाऊ अफासाहेब फवार शंकरराव मोहितांच्या बरोबर कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते आणि त्या दोघांचे एक वेगळी नात्या संबंध होते आणि दोघांच्या धोक्यामध्ये एकच विचार असायचा की या सगळ्या फैशाचा विकास कसा करायचा आणि शंकररावजींनी आयुष्यभर हे काम केलं अनेक प्रश्न होते त्या काळात दुष्काळ असायचा पाण्याचा प्रश्न असायचा आणखीन काही गोष्टी जोर धंदे व्हावेत अशा प्रकारची त्यांची अपेक्षा असायची उत्तम साधना पाहिजे त्याबद्दल त्यांची भावना असायची सतत एकच गोष्ट डोक्यामध्ये विकास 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 लागाचा विकास आणि लोकांच्या संसारामध्ये कसा बदल करता येईल हेच काम त्यांनी उभ्या आयुष्यावर केलं मला असंच आहे की हे उजनेचं धरण आहे त्या धरणाच्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते त्या काळात आणि त्याच्यामध्ये शर्करामध्ये त्यांचा वाटावरचा होता आणि त्याच्या वाटलं कारण हे होतं की या भागातल्या शेतीला पाणी मिळाव मासियाचा थोडा भाग शोधा अकृतीचा भाग शोधा माली नगरचा भाग शोधला तर या सगळ्या भागात तुम्ही मंगळ योजना जा पंजास्पूर तालुक्यात जा सगळीकडे एकाच फीक असायचं आणि ते म्हणजे ज्वारी मंगळवेळेची ज्वारी ही प्रसिद्ध असायची आणि ज्यावेळेस हे धरण या ठिकाणी बांधलं त्या धरणाच्या उद्घाटनाला त्यावेळे देशा देशाचे ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण हे आले होते त्या कार्यक्रमाला मी हजर असतो कार्यकर्ता म्हणून आणि चव्हाण साहेबांनी भाषण केलं ते वासण माझ्या लक्षात कायमचं आहे वाचण काय केलं की धरण वाजलं इथं त्याच्या आधी ते वाणी चंद्रवागेतनं जायचं पर्यंत महाराष्ट्राच्या काना पोहनं वारकरी शिचण्याचा स्नान करायचा आणि फांदी रंगाचं दर्शन करायचं चा। सर्वांसांनी वासण केलं की फांदूंडा ही तुझी नदी आम्ही या ठिकाणी आजवली ती आजवली आमच्या राज धरणार नाही ती आम्हाला खात्री आहे कारण आम्हाला इथं तुझं पाणी आजवायचं आहे तुझी चंद्रभागा आजवायची उजनीच्या धरणात आम्ही ती आढळणार काव्य काढणार आणि या भागाची जेवढी शेती आहे त्यांच्या सेवनाला पाणी देणार तुझं असं वाचेल की हे धरण आम्ही बांधलं तुझी नदी आम्ही आढळली त्यावेळेस तुझं दर्शन आम्हाला कसं व्हायचं तुम्ही काही चिंता करू नका आम्हाला तुझं दर्शन होईल आणि हे फांडवांना या भागामध्ये जी ज्वारीची फिकट घेतली जाते त्याचं वार त्याचं कनिज हे वहार धरत असेल आणि त्या कणसाच्या ज्वारीच्या दाण्यामध्ये माझ्या वायुबांना शेतकऱ्यांना तुझं दर्शन त्या ठिकाणी येईल हे उदाहरण त्यांच्या ठिकाणी दिलं होतं <laughs> आज मला तीन दुसऱ्या गोष्टीचे वाटते मी अनेकदा प्रवास करतो कधी सोयाफरला जातो कधी हेलिकॉप्टरवर जात असतो आणि खाली उजनी जावी किंवा जुन्या गोष्टी असतात आणि उजनीकर नजर दिली तर माझी झोप खराब होती काय ते फानी काय ते त्याच्यामध्ये काय भरलं काय म्हणतात वरलं ते वाहून येतं सगळं त्या एक दोनदा त्या प्रत्यक्ष फत्यक्षणी कसं आहे हे बघायला मी माझ्या ड्रायव्हरला सांगितलं गाडी घाल त्या बाजूला आणि बघितलं हातामध्ये थोडं पाणी घेतले त्याचा वास काय येत होता येणं शक्यच नाही अतिशय गरीचं पाणी आणि असं शिक्षण या ठिकाणी होत असताना एक राज्यकर्षे एका कायचे असे होते की त्या फाण्याने त्यांचं घरदार शेती समृद्ध केली आणि आज वेगवेगळ्या रोगांना निमंत्रण दासाला निमंत्रण पर्यावरणावर निमंत्रण या सगळ्या गोष्टी आजच्या सरकारामध्ये असतात अत्यंतचं महत्वाचं कारण लोकांच्या हिताच्यासाठी सत्ता वापरायची असते आणि त्या सत्तेनं परिसर वाढलायचा असतो याची आठवण आजच्या सरकारला आजच्या राज्यकर्त्यांना येते तिथे लागली जाईल सरकारामध्ये त्यांनी संस्था काढल्या कारखानदारी फुलं झाली त्याची शिवगंगा दुधाचा तर राहत आहे व्हायचा रस्त्याने जाताना मुंबई मुंबईपर्यंत इथलं दूध असं हे दिसत आहे त्या दुधाने शेतकऱ्याला जोर धंदा दिला शेती सुधारायला मदत झाली उत्पन्नाचं साधन झालं अशा अनेक गोष्टीच्या त्या या नेतृत्वानी तयार केल्या आणि भागाचा चेहरा हा त्या ठिकाणी बदललेला आहे आज या सगळ्या विधायक गोष्टीकडं राज्यकर्त्यांचं येत्यांची अर्थ नाही प्रधानमंत्री चाले मा चाले म्हणून एक वेळ आहे की आपण लोक आम्ही लोक निवडणुका लढतोय त्यामुळे देशाच्या प्रधानमंत्र्यांना माळसेर तालुका असो सोलापूर जिल्हा असो पुणे जिल्हा असो हे सगळे जिल्ह्या समजायला हवे आम्ही ऐकायचो होईल की कधीतरी वर्षातनं दहा वर्षातनं नेहरूंची एखादी सभा ही सोलापूरला असायची आता प्रधानमंत्री आठ द्यायला येतात हा प्रधानमंत्री आम्ही समजत होतो हा देशाचा प्रधानमंत्री असतो पण आम्ही व्यक्त झाली दही निवडणुकीला फॉर्म भरायचा निकाल घेतल्याच्या नंतर हे देशाचे प्रधानमंत्री आमच्याकडे आठवडा मंत्री आहे जर आठवडा असं येणारच म्हणून कळलं एका अधिकाऱ्याने सांगितलं आम्ही गर्वलीत आहोत का तर प्रधानमंत्र्यांची आणखी एक चक्करच आहे या बाबा आमची त्यांना विनंती एकच आहे की, की? की तुम्ही हेलिकॉप्टरने येऊ नका तुम्ही विमानाने येऊ नका तुम्ही तुमची गाडी घेऊन या आमचे रस्ते त्यांनीच होते ते रस्ते सगळ्या त्याचा उपयोग त्या ठिकाणी होईल आज हे मुख्यमंत्री प्रधानमंत्री करतात काय काय त्यांनी केलं दुसऱ्या देशाचा प्रधानमंत्री हा सगळं देशाचा असतो देशाच्या हिताचा विचार करत आम्ही लोकांनी मी केंद्र सरकारमध्ये दहा वर्षे काम केले त्याच्या आधी मी केंद्र सरकारमध्ये संरक्षण खात्याचं काम करत होतो माझ्या आधी यशवंतराव चव्हाण संरक्षण खात्याचे मंत्री होते आम्ही लोकांनी काय केलं आम्ही लोकांनी संरक्षण खात्याचे कारखाने काढले पण एखाद्या महाराष्ट्रात काढले नाही ते सवन देशाच्या अनेक राज्यात आले तिथल्या सर्व मुलांना हाताला काम दिलं आणि विकेरी स्वरूपामध्ये कारखानदारी वाढेल कसली याची खबरदारी आम्ही लोकांनी घेतली आज मोदी साहेबांच्या राज्यामध्ये कुठलाही नवीन प्रकल्प निघाला की नेहमी गुजरातचा अनेक प्रकल्प एक जगाची उलटी टेलिफोनची कंपनी त्यांनी तळेगावला जागा घेतली होण्याच्या जवळ ऐंशी हजार मुलांना काम मिळणार होत सरकार बदल आणि मोदी साहेबांच्या काळाची फॅट्री हलवली गुजरातमध्ये एक औषधाची फॅट्री रायगड जिल्ह्यामध्ये होणार होती त्या ठिकाणी दहा हजार लोकांना काम मिळणार होतं सत्ता बदलली मोदी साहेबांच्या राज्यमधे ती औषधी कंपनी रायगडवर हलवली आणि गुजरातमध्ये गेली कुठल्याही महत्वाचं काम प्रकल्प हा इथे निघाला निघाला की यांची नजर गेली की लगेच आपल्या लक्षात येतं आता हे हलणार ती कारखानदारी गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न प्रत्येक वेळेला करतात गुजरात हे आमचा भाऊ आहे गुजरातचा विकास होऊ नये असं आणि म्हणत नाही पण गुजरातचा विकास होत असताना दुसऱ्या भावाच्या संबंधीचं त्याचं घर जाऊन उभं करण्याच्या संबंधीचा घेतलेला कार्यक्रम बंद करायचा आणि तो दुसऱ्याकडे हलवायचा ही भूमिका देशाचं नेतृत्व करणाऱ्यांना सोबत नाही आणि ते काम आज मोदींच्या काळामध्ये होत आहे आणि त्यामुळं आज त्यांच्या संबंधी आज विबंध अवघड झालेले आज मी बघतो गुरुजी साहेबांचं वैशिष्ट्य आहे अस्वच्छ बोललं प्रधानमंत्री कधी खोटं वेळ नसतो साधारणता असा समज होता आणि नाही त्या गोष्टी सांगायच्या आजीच्या वक्त्यांनी सांगितलं काही उदाहरणं दिली त्याची काही आज प्रधानमंत्री कुठेही गेले की राहुल गांधी का कर राहुल गांधीचा उल्लेख शहा झाले आहे म्हणून तर अरे ओके गमत आहे काच राहुल गांधी तुमचं काय भरं वाढलं आज एक तरुण माणूस देशाच्या समाजकारणाच्यासाठी कष्ट घेऊन खातोय कन्याकुमारी फळेपासून काश्मीर फळे चालत गेला जाताना रशिया जे भेटतील त्यांच्याकडून त्यांची स्थिती समजून घेतली मग तो शेतकरी असो मग तो कामगार असो मग तो आदिवासी असो पण त्याच्या डोक्यात एकच विचार आहे की हा देश प्रगतीचा व्यवसाय कसा न्यायचा इथली गरिबी कशी घालवायची इथली वेकारी कशी घालवायची आणि हे काम करण्याच्या उद्देशची भूमिका आज हा तरुण करत असेल तर त्याला प्रोत्साहित करायचं सोडून सियासारखं टीकाची फिरी ही सातत्याने करतात सा. आणि त्याच्या एकत्या टीका करत नाही मधून अजून जवाहरलाल नेहरूंच्या सुद्धा टीका जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या जे आयुष्याची तेरा वर्ष तुरुंगात घातली इंग्रजाच्या आणि स्वातंत्र्य मिळाव्याच्या नंतर सवन देशाचा चेहरा कसा म्हणजे यासाठी खास अक्ष केले जगात भारताचा नाव लोखी फळवला असे हयाच नाही त्यांना दोन पाचशे वर्ष झाली आज कशासाठी त्यांना शिरवास करायची आज कशासाठी त्यांना सीताची भेट करायची आणि म्हणून आज या प्रधानमंत्र्याला मूळ प्रश्न समजत नाही आणि नकोच्या गोष्टी सकाळ जातात काही बोलतं माझी सांगितलं की आया बहिणींना सांगितलं की आज तुमचं मंगळ स्वच्छता चालून घेते अरे हे काही प्रधान कशाची भाषा आहे कोण कोणाचं मंगळ सत्राला हाता एवढंच नाही तर त्यांनी सांगितलं की तुमच्या घरात सोनं नाणे ते सुद्धा हे काढून घेतील काय बोलायचं प्रधानमंत्री सारखा माणूस असा बोलतो नाही त्या गोष्टी सांगायच्या आणि आज लोकांच्या व संग निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा न्यायालय सत्ता ही लोकांच्यासाठी नाही ही जबाबदारी आहे ही सत्ता वापरतात कशी त्यांच्या विचाराशी कुणी सम सहमत होत नाही त्याच्या खचले आहे एक दोन संस्था झाली एकेचं नाव ईडी दुसरीचं नाव सी बी आय आणि तिसरीचं नाव सी आय जी आज या सगळ्या संस्था त्यांच्या मनाच्या विविध पौडभूमी घेत असेल तर त्यांच्या विविध कारवाई करण्याच्या मदतीचा वापर आज या संस्थेच्या माध्यमातून होतो अनेकांच्या खचरेवर आहे आज प्रधानमंत्र्यांनी सांगितले की एकंदर खचरे जे वर आहे ते फक्त तीन टक्के राजकीय नेत्यांच्या वर आहेत अ तीन टक्के उलट आहे त्यांना हजार केसेस भरल्या त्या हजारसेसमध्ये तीन टक्के म्हणजे तीस झाली म्हणजे तीस नेते लोक जे कोणी खासदार असतील कोणी मंत्री असतील त्यांना तुरुंगात त्याला त्याचा वापर करायचा आज किती लोक तरुणामध्ये मागच्या सगळ्यात मी सांगितलं होतं झारखंड हा राज्य आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री आहे त्यांनी प्रधानमंत्र्यांचं टीका केली मोदी साहेबांच्या आज तिथे काय स्थिती आहे आज झारखंडच्या तुलनामध्ये तिथल्या मुख्यमंत्र्याला टाकले दिल्लीची राजधानी देशाची तिथं मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अतिशय चांगलं काम करणार आरोग्याच्या क्षेत्रात त्याचं काम बघायला लोक येतात शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी क्रांती केली ते बघायला लोक येतात आणि असं चांगलं काम करणारा फक्त मोदी साहेबांच्या धोरणात चूक कुठं आहे ही त्यांनी दाखवली तसं भाषण केलं आज अरविंद केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री दिल्लीच्या जेलमध्ये दाखलेला त्याचा याच्यासाठी वाटायची नसते हे लोक चो गुण चो गुण चो गुण। आई गुण या ठिकाणी सत्तेवरले लोकांचा पाठिंबा होता त्यांचं भगवत होतं आणि भागवत असलेल्या लोकांचा पाठिंबा असलेल्या या लोकांना आज जीवना चाचण्याच्या संबंधीचा निकाल घेतात याचा अर्थ हळूहळू आपण हुकुमशाही करता आणि या देशामध्ये एकेकाळी इंग्रजांची हुकुमशाही पाहिली श्रेदारश पाकिस्तानमध्ये हुकुमशाही बांगलादेशमध्ये हुकुमशाही श्रीलंकेमध्ये श्री हुकुमशाही पाहिजे कुठल्या परिस्थितीमध्ये या देशामध्ये लोकशाहीचं दशन करणं ही तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि काही दर चालेल तर आम्ही हुकुमशाही या ठिकाणी द्यायला नाही आज हे सरकार हे मोदी सरकार त्यांना लोकांच्या अधिकाराच्या सवयी यक्ति हे असणार आता तुम्ही मला सांगा आपल्या राज्यामध्ये जिल्हा परिषद महत्त्वाची संस्था आहे विजयदादा अध्यक्ष होते सुरुवातीच्या काळामध्ये आज जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या झाल्यात का पंचायत समिती होती पंचायत समितीची निवडणूक झाली ग्रामपंचायत महत्वाची त्याची निवडणूक झाली या सगळ्या निवडणुका का होते त्या निवडणुका घ्यायच्या नाही लोकांचा अधिकार थांबवायचा उमेदवार लोकांची हातात सत्ता द्यायची आणि उमेदवारांनी देशाचं राज्य करायचं ही संकल्पना मोदींची संकल्पना आहे गॅरंटी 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 सांगतात मोदींची गॅरंटी ही आहे लोकशाही संस्था उद्वार करण्याच्या संवर्धी लोकांचा आधार संपवण्याच्या संबंधीची आणि म्हणून त्या सगळ्याच्या संबंधात आपण जागो व्हावं आहे दुसऱ्यामध्ये काही क्षेत्र शेतीचं क्षेत्र काय शेतीचा धरण असत एकदा मला त्यांनी सांगितलं की मला वारावती जाईल म्हणजे या काय विशेष काय काढलं त्यामध्ये शेती बघायची आणि काही लोकांची शेती बघितली चांगलं बन अगदी चांगलं बन आहे अभिनंदन केलं आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी निवडणूक आल्या आणि निवडणुकीला त्यांचा दौरा होता बारामती वगैरे भागात आणि आल्याच्यानंतर इतकं चवत्कारी भाषणं केली या राज्याच्या शेतीचं वातावरण सरळ भावाने केलं या राज्याचं उसाचं वातावरण सरळ भावाने केलं सहा महिन्याच्या पुढे देशाच्या शेतीला नवा रस्ता दाखवायचं ऐतिहासिक काम सरळ फळांनी केलं असं आहे सहा महिन्यात बदलले त्यामुळे त्यांचा भरोसा हा ठेवता येणार नाही मला शिक सांगितल्या भाषावरील आमची धडफा ही आहे की शेतीवाल्याच्या किमती वाढल्या पाहिजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे त्याला जगाची वादळ मिळाली पाहिजे इथला माल परदेशात गेला पाहिजे ती साखर असो अन्य कुठल्या गोष्टी असो जगाची बाजार त्या ठिकाणी झाली आणि ती ज्यावेळी मिळते त्यावेळी अर्थव्यवस्था सुद्धा येते आज तुमचा भाग हा फळद्याचा जाऊन विकला जातो त्याची किंमत ही फैकीय चळनात मिळते आणि त्या चळणामुळे तुमच्या खिच्या तुमच्या अकाउंटमध्ये अधिक पैसे येतात आणि म्हणून हे केलं पाहिजे मला अभिमान असतो तेव्हा लोकांचा एक दिवसाने इंग्लंडला होतो आणि लंडनला दे गेल्याच्या नंतर तिथं जिव्हामेंट स्टोअरमध्ये गेलो आणि सही वाटली की या भागामध्ये शेतीचा माल फक्त ठेवला जातो आणि तो शेतीचा माल ठेवणारा विभाग आहे तो जाऊन वगैरे मला असतं मी गेलो त्या ठिकाणी अतिशय चांगली केली होती आणि त्या केळीवर लेबर होतं लहानचं आणि नाव काय घेतं जिल्हा सोलापूर आज आपल्या बेंगलोरमध्ये पाश्चिवाच्या देशामध्ये इंदापूर असेल माळशिरस असेल पंढरपूर असेल महाडा असेल करमाळा असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी जी केळी शिकवली ती जगात ते आमच्या शेतकऱ्याचा बहुमान आहे आणि असं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन द्यायच्याऐवजी त्या निर्याचे बंधनं राहतात आणि हा निदयाचे बंद राहण्याच्या संबंधीचा भाव आज या देशाचे प्रधानमंत्री करत आहेत आणि म्हणून आपल्या बदल्याने सुचार करायचा झाला त्यांच्या हातात मुक्त सत्ता देणं हे देशहिताचं नाही आणि ते जर करायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीला जागो व्हावं लागेल निवडणुकीला त्यांना वाजून ठेवावं लागेल तो निकाल आमच्या वचन अशा पद्धतीने दावे पाहिजे की मोदी सत्य राहणार नाहीत आणि शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा बेरोजगार तरुणांचा आयावलींचा दलितांचा आदिवासींचा हिताचा विचार करणारा जो संघटन असेल त्याच्या फातीशी शक्ती उभी करायची आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून आज धैर्यशी झाली या ठिकाणी देवी